आणि अजून सोड सोड. चिडलंय तू धरल्यामुळे.
लय वेळ छाडलाय त्याला.
जा आता काही हरकत नाही, पळून जायला नको म्हणून ह्यांनी अनिकेतने आपलं थोडंसं नॉर्मली पुश करून ठेवलं होतं मित्रांनो. जास्त काही दाबलं नव्हतं त्यांनी, कारण कायमच आमच्या सोबत असतो तो, त्याला पण थोडीफार माहिती झाली आहे सापांची. तर बघा, सीझनचं पहिलं पिल्लू मी रेस्क्यू करते, घोणस साप. जसा पावसाळा चालू होतो तसं या सापाची पिल्ले बाहेर पडतात. हा साप अंडी नाही देत, हा एक विषारी जातीचा साप आहे जो की डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. आणि त्याचा काडवा आहे आता, जो की डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. आणि विषारी सापाची पिल्ल ही जन्मत विषारी असतात. जसं की तुम्ही मोठे घोणस साप पाहिले, आपण किती रेस्क्यू केले, भरपूर video तुम्ही बघितले असतील. तसंच ह्याचं आणि त्याचं डिझाईन काही फरक नाहीये, एकदम जसं लहान आहे तसंच मोठाही साप आहे. अगदी डिझाईन मध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाहीये. आहे तशी साखळी त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड आहे, तशी साखळी त्रिकोणी आकाराचं त्याचं तोंड. वरती डिझाईन बघा कशी आहे, व्ही कलरची एक व्हाईट कलरची खून डोक्यावर, डोळ्यामध्ये उभ्या भावल्या असतात, काही सापांच्या गोल असतात. हे विषारी सापांचं पिल्लू आहे. पावसाळ्यामध्ये ही पिल्लं बाहेर पडतात आणि घराच्या आजूबाजूला कुठेही येऊन बसतात, चप्पल स्टँडच्या खाली इकडे तिकडे. छोटासा डब्बा आणलाय कारण मला माहिती आहे आता पिल्लांचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी अशा छोट्या छोट्या बरण्या तयार केल्या. त्याला श्वास घेण्यासाठी होल आहेत, तर याच्यामध्ये मी त्याला पॅक करते. आपल्या पिशव्या खूप मोठ्या आहेत, चला ह्याला पॅक करून घेते. हात नाही लावणार कारण मोठे घोणस तरी हात लावून पकडतात ते, पण ही छोटी पिल्लं खूप जास्त अग्रेसिव्ह असतात आणि ह्यांचे बाईट लगेच होतात छोट्या असल्यामुळे. हे बघा, आता स्टिकच्या आधारेच त्याला आपल्याला बॉटलमध्ये भरायचंय. ही विषारी पिल्लू आहे आणि हा साप एकाच वेळेस जशी सापाची फिमेलची साईज आहे, जसं की वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर अशी पिल्लं देतो हा साप. अजून पण असतील बरं का इथे ही पिल्लं.
किती असतात?
काय म्हटले दादा?
किती पिल्लं असतात?
साईज वर डिपेंड आहे, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. आता त्या फिमेलनी किती पिल्लं दिली, त्याची किती साईज होती त्याच्यावर. पण सगळे विषारी असतात जन्मल्यापासून. ह्याला लोक अजगराचं पिल्लू समजतात, ज्यांना माहिती नाही सापाबद्दल ते. पकडायला गेले की सेकंदात बाईट करणार ते.
नाही, वर नाही चढत.
वरती चढता त्याला इथं जागा नाही तशी पाहिजे तशी चढायला, नाही चढलेही असतं.
सगळं देखले नाही काही. पपई खाली.
अरे बापरे, कसं दिसतंय.
<laughs> कसं दिसतोय?
पाहिजे तुला?
कसा दिसतोय? कसा दिसतोय?
<laughs> चला, thank you, काळजी घ्या. बघा, अशी पिल्लं कुठेही जाऊन बसतात. आता इथे जर तुम्ही बघितलं, एरिया बघा कसा आहे, तरी पण हे पिल्लू आलंय कुठून.